Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज हा माझा नवीन यूट्यूब चॅनलवरचा पहिला पहिला ब्लॉग आहे आणि I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता माझी सकाळची सर्व कामे आवरलेली आहे आणि आदूसुद्धा आज खूप खेळलेली आहे, त्यामुळे थकून झोपून गेलेली आहे. तर आज ब्लॉग घेण्याचं कारण हेच की या घरातले शेवटचे दहा दिवस बाकी आहेत आणि दोन अडीच वर्ष या घरात काढलेले आहेत. खूप साऱ्या मेमरीज क्रिएट केलेल्या आहेत, खूप साऱ्या आठवणी आहेत. शेवटचे हे काही दिवस आहेत ते कायम स्मरणात राहावेत म्हणून हा ब्लॉग शूट करते. आणि आदू झाल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्ही इथे आलेलो आहोत आणि तेव्हापासून ते आतापर्यंतच्या प्रत्येक दिवसाच्या काहीतरी नवीन आठवणी आहेत. आणि आता सगळं पॅकिंग करताना खूप मन भरून येते. आदू लहान असल्यापासून तिचं रांगणं, चालणं, उठणं, बसणं, बोलणं सगळं सगळं या घरात पाहिलेलं आहे तिच्यासोबत. आणि आता हे घर सोडून जायचं म्हटलं तर खूप अवघड वाटतंय. नवीन घरात जाण्यासाठी एक्साइटमेंट आहेच, पण आपल्या जुन्या घराबद्दल जेवढे काही हे असतात, रेंटने राहतो त्यावेळेस असंच होतं की रे नवीन राहायला येतो त्यावेळेस प्रत्येकाशी जमवून घेणं, जुळवून घेणं, तिथलं सगळं मार्केट, ते ज्यावेळेस आपण घर शिफ्ट करतो त्यावेळेस फक्त घरच शिफ्ट नाही करत, तर आपले शेजारी, आपले फ्रेंड्स, दूधवाल्यापासून ते भाजी सगळं सगळं चेंज होऊन जातं. पण रेंटने राहतो म्हटल्याच्या नंतर कधी ना कधी ही गोष्ट होतच असते. काही कारणांमुळे आपल्याला शिफ्ट व्हावं लागतं. तर पुढे काहीतरी चांगलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळेच आता शिफ्ट होणं गरजेचं आहे. तसं या घरातल्या खूप साऱ्या चांगल्या, वाईट, आंबट, गोड अशा आठवणी आहेत आणि या आठवणी घेऊनच आम्ही नवीन घरात शिफ्ट होणार आहोत. अजून दहा दिवस बाकी आहेत, पण रोज थोडं थोडं करून मी पॅकिंग करत आहे, कारण त्यानंतर इथलं क्लिनिंग आणि न्यू होमचं पण क्लिनिंग करावं लागेल आणि तिकडे शिफ्टिंगमध्ये त्यामध्ये थोडासा टाईम लागतो. तर पाच मिनिटात किचनमधल्या माळ्यावरचं जे काही सामान आहे ते मी आदल्या दिवशीच आवरून घेतलेलं होतं. तर त्यावर जास्ती करून क्रोकरीचे जे काय भांडे आहेत काचेचे तर ते होते, तर ते एका पोत्यामध्ये भरून ठेवले आणि त्यावरती नाव टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते नीट हँडल करता येतील आपल्याला. आणि आज जे स्टोरेजचे जार किंवा डबे आहेत ना, तर ते घासून ठेवलेले आहेत. त्यातलं जे काही न लागणारं जे सामान आहे ते पॉलिथिनमध्ये बांधून एका मोठ्या डब्यामध्ये घालून ठेवलेलं आहे आणि जेवढं लागतं तेवढं सध्याचं वरती ठेवलेलं आहे. आणि घासून ठेवलेले जे डबे आणि जार आहेत ना, तर ते सुद्धा एका पोत्यामध्ये घालून ठेवून दिलेले आहे, जेणेकरून नवीन घरात गेल्याच्या नंतर मग परत क्लिनिंगचं काम नको. मग दुपारी जेवण वगैरे करून आदूला झोपवली आणि त्यानंतर मग इथलं आवरायला घेतलेलं आहे. बेडला स्टोरेज असल्यामुळे तिथे सुद्धा खूप सारं सामान बसतं आणि ते काय दिसून येत नाही, पण तिथे सुद्धा खूप काय पसारा आहे, तर ते एकदा आवरून घेत होते. तर एक्स्ट्राची जी अंथरुणं वगैरे आहेत तर ती एका ह्या पोत्यात भरून ठेवलेली आहेत. आणि इकडे या कोपऱ्यामध्ये क्रोकरीचं जे काही सामान आहे ते ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून आदू तिकडे जाऊ शकत नाही. त्यानंतर कपाटातले जे काही आपले रेग्युलर यूजचे ड्रेस किंवा साड्या आहेत तर ते या बॅगमध्ये भरून ठेवत होते. आणि इथे आता आदू उठली होती, त्यामुळे तिचीसुद्धा थोडीशी लुडबुड चालू होती.
आणि इथे बॅग पॅक करताना मला एक मराठी गाणं आठवलं. दृष्ट लागण्या जोगे सारे, गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे रचू की, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. आपलं आयुष्यही असंच असतं ना, भलेही आपण पत्र्याच्या शेडमध्ये राहो, मातीच्या घरात राहो किंवा बंगल्यामध्ये राहो, कसंही राहो, पण ते आपलं आपल्याला स्वर्गापेक्षाही प्रिय असतं. आपल्या खूप साऱ्या मेमरीज तिथे असतात, त्यामुळे ते सोडून जाताना खूप जास्ती त्रास होतो. आता इथे कपड्यांची एक बॅग भरून बेडमध्ये ठेवून दिलेली आहे आणि नेक्स्ट पोर्शन आहे तो बेडचा पोर्शन झालेला आहे आणि इथलं बाकी आहे. तर इथे सुद्धा जास्ती काही करायचं नाही आहे, फक्त बुक्स वगैरे आहेत ह्या ह्या भागात खाली आणि हे तर सर्व पॅकच आहे. आता बुक्सचा जो पोर्शन आहे तो आवरायला घेतलेला आहे. तर माझे काही कॉलेजचे बुक्स आहेत, एक्स्ट्रा करिक्युलरचे काय आहेत, काही मोटिवेशनल बुक्स वगैरे, तर भरपूर का सारखं आहे. आदू व्हायच्या आधी मी स्कूलवरती जॉब करत होते आणि क्लासेससुद्धा होते, तर त्याचेसुद्धा भरपूर काही बुक्स आहेत. कम्प्युटर्सचे फर्स्ट स्टँडर्डपासून टेन्थपर्यंतचे वेगवेगळे बुक्स आहेत. परत मॅथमॅटिक्स माझा फेवरेट सब्जेक्ट आहे, त्यामुळे त्याचेसुद्धा बरेचसे काय बुक्स आहेत. आणि लॉकडाऊनमध्ये थोडे दिवस एम पी एस सीचा सुद्धा स्टडी केला होता, तर त्यासुद्धा इंडियन पॉलिटीचं वगैरे बुक्स आहेत. सध्या तरी हे बुक काही यूजमध्ये नाही आहे, त्यामुळे मग हे याच्यात ठेवून दिलेले होते. जसे लागतील तसे मी काढून घेत असते. बुक ही अशी गोष्ट आहे जी मला टाकून देऊ वाटत नाही. शाळेत असताना सुद्धा ना, तर शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत जायचं, प पुस्तक वगैरे भेटायचे, मग त्यावेळेस पहिल्या दिवशी गेल्यावर नवीन पुस्तके भेटायची, मग घरी आल्याच्या नंतर त्याला कवर वगैरे लावायची आणि पूर्ण वर्षभर जशाला तशी नवीन कोरी माझी पुस्तके राहायची. आणि मी माझे कुठले बुक्स किंवा नोटबुक्स आहेत ना, तर ते कधीच रद्दीमध्ये देऊ दिले नाही. माझी मम्मी तर मला खूप चिडायची. आणि आता सुद्धा माझ्याकडे स्कूलचं फिफ्थ स्टँडर्डपासून तर टेन्थपर्यंतचे जे पूर्ण इंग्लिश ग्रामर आहे त्याची एक सेपरेट नोटबुक माझ्याजवळ आहे. तर आता इथे आवरून झालेलं आहे आणि थोडंसं बाहेर आलेलो आहोत. नवीन घर आहे ते बघायला जायचं होतं, तर यांना थोडासा यायला वेळ होता, त्यामुळे मग आदू इथे झोपली, झोका खेळत बसली होती. तसं तर दोन दिवस आधीच बघून आलो होतो, पण त्या दिवशी गेलो तर अंधार झालेला होता थोडासा, त्यामुळे किचनमध्ये लाईट नसल्यामुळे एवढं नीट काय दिसलं नाही. त्यामुळे मग आज फायनल पण केलं आणि परत एकदा बघून पण आलो. मागच्या एक ते दोन महिन्यांपासून हे घर वापरत नाही आहे, त्यामुळे थोडीशी डस्ट वगैरे आहे, क्लिनिंग करून घ्यावं लागेल. गेटमधून एंटर केल्याच नंतर जिन्याच्या बाजूलाच इथे टॉयलेट बाथरूम आहे आणि त्यानंतर मग लेफ्ट साईडला आपला मेन डोअर आहे हॉलचा. तर याआधी इथे जे ओनर आहेत ते स्वतः राहत असल्यामुळे त्यांचं फर्निचर वगैरे होतं. तर असा काहीसा आहे हॉलचा लुक. आणि आदू इथे सोफ्यावर खेळत बसलेली आहे. तर हॉलमध्ये आणखी एक डोर आहे, तर तिथून स्टार्ट होते की लगेच वॉश बेसिन येते आणि इकडे आणखी एक टॉयलेट बाथरूम आहे.
तर त्याच्या अपोजिट साईडला आहे आपला किचन कट्टा. तर किचन कट्टाला अशा दोन विंडोज आहेत, त्यामुळे खूप छान वाटते. आणि मला या घरातली आवडलेली एक गोष्ट म्हणजे इथलं जे किचन काउंटर आहे ना, तर ते पूर्व दिशेला तोंड करून आहे, जेणेकरून आपल्याला कडक ऊन नाही येत. त्यानंतर मग इथे आहे बेडरूम. बेडरूममध्ये सुद्धा हे असं फर्निचरचं कबर्ड आणि बेड आहे. त्यानंतर वर टेरेसवर आलो होतो, पण इथलं काही जास्त शूट घेतलेलं नाही आहे. पण इथे पण ना कपडे वगैरे धुवायला छान आहे.
करते तू काय करतेस?
मी काय करते आणि बोलत होते हे
पाणी बॉटल ठेवती बॅगमध्ये. आणि अभ्यास कोण करणार आहे? अभ्यास
बस काम
कधी?
करते मी कोणाला आपण हे ठेवले हे आपण कोणले हे आतले आमची कोण
आता बॅग भरली ना, आता अभ्यास करा चला. आणि ते काय आहे तुझ्या हातात? हातात काय आहे तुझ्या? नाही नाही, ते दुसऱ्या हातात फोन आहे का? तू स्कूलला फोन घेऊन जाते का? फोन घेऊन जाते स्कूलला? हो.
अरे बाबा, काय? अरे बाबा नका याचा फोन करते, याचा फोन.
हम्म, अभ्यास करा आता, चला. स्कूलला चालली का? <laughs> अरे अरे अरे,
मी आले मम्मा.
हो ये.
मम्मा मी आले.
या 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 या.
मम्मा मी आले.
ओके.